हाय यूट्यूब फॅमिली, आज तुमच्यासमोर दुसरी एक व्हिडिओ घेऊन आला आहे. हे बघा, ही कारले मी अशीच कापून घेतलेलं आहे. आता बघायला किती चांगले, म्हणजे एवढा चांगलं फ्राय करीन. फक्त हळद, मीठ, तिखट आणि तांदळाचा पीठ. तांदळाचा पीठ म्हणजे चावल का पीठ हाच टाकून तुम्हाला बघा कुरकुरे मस्त कडक करून मी फ्राय करून तुम्हाला दाखवतो आहे. आणि अजून एक आहे, माझे व्हिडिओ तुम्हाला आता हा घराची थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी संध्याकाळची सोडत जाईन रोजचा. तुम्ही माझ्या व्हिडिओ बघत जा. आता आपण हा मी पहिले मीठ टाकलेलं आहे, नंतर हळद टाकलेलं आहे, नंतर थोडासा धना पावडर टाकला आहे, नंतर थोडासा गरम मसाला टाकला आहे, तर नंतर मी 1 चमचाभर तिखट टाकलं आहे. आता आपण याला काय करू, मिक्स करून घ्यावा. याला चांगले मिक्स करून घ्यायचे. आता बघा मी किती चांगले मिक्स करून घेतलं आहे. आता काय करू, त्याच्यानंतर आपण ही तांदळाचं पीठ आहे, ही थोडासा 2 चमच्यावर टाकायचा, त्याला पण एवढा मिक्स करून घ्यायचा. आणि मिक्स केल्यानंतर थोडा 1 मिनिट साडी ठेवलं ना, सगळे पीठ त्याच्या अंगाला लावून जातात. आणि आता मी ह्याला फ्राय करून तुम्हाला दाखवणार आहे. आता मी ही झालेलं आहे मिक्स करून. बघा अशी पीठ लावून, दुसरी काय नाही, फक्त तांदळाचा पीठ लावून थोडासा ठेवला ना तर त्याचं जे पाणी सुटतं त्याच्याने त्या पीठ लावून जातात. आणि हा फ्राय केला ना मस्त कुरकुरे म्हणजे हे होतात आणि पोराबाला आवडीने खातात. आणि ह्याच्या संगती डाळ असू दे काय असू दे, हे तोंडाला लावायसाठी चांगले आहे. जो पोरं नाही खात असेल ते पोरं पण खाणार आहे. आता 2 मिनिट झालेले आहे, मी ठेवलेलं होतं काढून. आता बघा जसे बरोबर लावून घेतला. मी तेल आधी तापून ठेवलेले, तेल मस्त तापून झालेले आहे. आता आपण काय करू, हे याच्यात सोडून देऊ. हे किती जास्ती सोडले तरी काय हरकत नाही आहे.
बघा, ह्या पद्धतीने. त्याच्यानंतर मी बघा कालताने पूर्ण मिक्स करून घेणार का याला एकमेक एकाला पण जॉईंट नाही होणार आणि मस्त याला जास्त नाही, 5 मिनिटांनी हा तयारी होऊन जातात. आणि बघा किती फास्ट फास्ट पण नाही, मस्त तेल गरम करून तळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते कसे होतात फ्राय, काढून दाखव. पहिला कडक करून तेल गरम करायचं, नंतर मीडियममध्ये ठेवायचा 5 मिनिट आणि तुम्हाला बघा किती कुरकुरे होतात आणि खायला एवढा भारी लागतात. डायबिटीस असू दे, कोण असू दे, जो खात नसेल त्यांना असेच करून खायला घाला. आता बघा 2 मिनिट झालेला अजे झालेला आहे फ्राय, जास्त टाईम लागत नाही. सिंपल पद्धत आणि काय नाही, कापायचा, खापा करून कापायचं, त्याला हळद मीठ तिखट जो मी टाकला तेच टाकून तुम्ही बांधून तुमच्या फॅमिलीला खायला घाला. पोरं बोलला ह्या कारलीचा भाजी त्यांच्यासाठी चांगली आहे. माझे पोरं तो खात नव्हता, पोरगी खातच, पोरगा तो खात नव्हता. आता मी डाल बनवला का मला पहिले बोलतात कारले फ्राय करून द्या मम्मी, तर मी कारले फ्राय असेच करून देतात. आज वरण भात बनवलेले आहे म्हणून मी कारले फ्राय केले. आता आपण काय करू, काढून घ्यावं. आता बघा किती मस्त झालेलं आहे ते पद्धतशीर. बघा किती मस्त फ्राय करून घेतला आहे. असे करून मी सगळ्यांनी फ्राय करणार. हा पण झाले. आता बघा हे पण झालेलं आहे, मी काढून घेते. माझे कारले फ्राय झालेले आहे. आता माझे कारले फ्राय कशी आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि कुठून बघत असेल मला ते कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी सगळ्यांना आवडत असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye YouTube family. याच्यानंतर दुसरी व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ घेऊन रोजच्या संध्याकाळची माझी व्हिडिओ तुम्हाला भेटेल, तुम्ही बघत जा हां. आणि मला व्हिडिओ आवडला असेल, परत एकदा बोलते, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.